राम मंदिर उभारलं गेलं, मात्र रामराज्य अस्तित्वात येण्यासाठी आपल्या सर्वांच्या एकत्रित प्रयत्नांची आणि पराकाष्ठांची आवश्यकता आहे, असं प्रतिपादन मध्य प्रदेशचे माजी मुख्यमंत्री शिवराज सिंग चौहान यांनी केलंय. मी माजी मुख्यमंत्री जरूर आहे, पण याचा अर्थ असा नाही की जनतेनं मला नाकारलंय. M I T school of government आणि M I T world peace university आयोजित तेराव्या भारतीय छात्र संसदेच्या समारोप प्रसंगी ते प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. या प्रसंगी परमपूज्य डॉक्टर ज्ञानवत्सल स्वामी, लोकसत्ता चळवळीचे अध्यक्ष doctor Jayaprakash Narayan, M I T W यूचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर विश्वनाथ कराड, कार्याध्यक्ष राहुल कराड, ज्येष्ठ संगणकतज्ञ डॉक्टर विजय भटकर, कुलगुरू डॉक्टर आर एम चिटणीस आदी मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. चौहान म्हणालेत की महिलांचं सक्षमीकरण, दर्जेदार शिक्षण आणि पर्यावरण संवर्धन हे माझ्या यापुढील कार्याचे क्षेत्र असतील. समाजाच्या कल्याणासाठी विद्यार्थ्यांनी राजकीय क्षेत्रामध्ये प्रवेश करावा असा माझा सल्ला आहे. मी जनतेसाठी आणि देशासाठी काम करण्याच्या भावनेनं राजकीय क्षेत्रामध्ये आलो. डॉक्टर जयप्रकाश नारायण म्हणालेत की राजकारणामध्ये समाजाचं भवितव्य घडवण्याची आणि बदलण्याची शक्ती असते. विभिन्न समाज घटकांचे विभिन्न आवडींचे विषय एकाच वेळी समजून घेत प्रत्येक समाज घटकाचे हित साधण्याचा प्रयत्न राजकीय क्षेत्राद्वारेच साध्य होऊ शकतो. तर डॉक्टर ज्ञानवत्सल स्वामी म्हणालेत की विद्यार्थ्यांनी आपली देशाप्रती जबाबदारी ओळखावी आणि परस्पर सहकार्य तत्व अंगी आणावे आणि सामाजिक क्षेत्रामधील जीवनामधील नीतिमत्ता हा महत्त्वाचा मुद्दा आहे आणि त्यातनंच समाजाचे आध्यात्मिकरण शक्य होतं. आपल्यातील क्षमतांवरती आपण विश्वास ठेवा, मूल्यनिष्ठा ठेवा आणि योग्य ठिकाणी बदल करण्याची लवचिकता ठेवा, मग तुम्ही कोणत्याही परिस्थितीचा सामना करू शकता. दरम्यान राहुल कराड म्हणालेत की भविष्यामधील लोकनेते घडवण्यासाठी आणि युवा नेतृत्वाला चालना देण्यासाठी केंद्र सरकारनं पुढाकार घ्यावा, स्कूल ऑफ गव्हर्नन्स स्थापन करण्यासाठी पाठिंबा द्यावा. चारित्र्यसंपन्न आणि उच्च शिक्षित नेतृत्व घडवण्यासाठी आता जाणीवपूर्वक प्रयत्नांची गरज आहे. भारतीय छात्र संसदेच्या निमित्तानं आम्ही एक पाऊल उचलत आहे. अमोल उदमलेसह हर्षल कोठावदे, सी चोवीस तास, पुणे.